श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे वार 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 कोणवार? सोमवार. आणि शनिवार रविवार तुमच्याबरोबर काही ब्लॉग शेअर केला नाही आणि आज म्हटलं आज सुरुवात करावी, म्हणजे उद्या तुमच्यापर्यंत व्हिडिओ येईल. जेवण झालं आत्ताच. किती वाजलेत परी? आठ आठ वाजलेत. सात वाजताच जेवतो आम्ही. जेवण झालं. जेवणात आज होतं थालीपीठ आणि दही आणि लोणी असंच खाल्लं आणि चटणी. कारण की थालीपीठ घरी नव्हतं केलं. ह्याचं कारण म्हणजे गॅस आमचा लीक झालेला आहे आणि खूप गुदमरायला होत होतं, म्हणजे एवढं गुदमरायला होत होतं की मी सांगू शकत नाही. आणि खूप दिवस काढले, मी दुर्लक्ष नाही केलं ॲक्च्युली. इन ह्याचे भारत गॅसवाली लोकं पण घरी आली होती, त्यांनी वायसर बदलला पण काहीही उपयोग झाला नाही, तरी पण गॅस लिकेज. आणि इथं लवकर मला मेकॅनिकल पण मिळाले नाहीत. आम्ही सतत रेग्युलेटर ऑफ ठेवतोय आणि नंतर नंतर तर एवढा लिकेज झाला आहे तो, म्हणजे वास इतका वास येतोय की त्या गॅसच्या वासाने आपण गुदमरून जातोय. सकाळी मी पाच सहा पोळ्या आणि टोमॅटोची भाजी केली, कारण ओवीला परीक्षा होती, खाऊनच जायचं होतं. पण ते करेपर्यंत मला घाबरायला झालं होतं. आणि मग हे इतकं रिस्की आहे, इतकं रिस्की आहे, त्यामुळं मग आम्ही ताबडतोब आज गॅस कनेक्शन घ्यायला गेलो. हे पाच महिने आधीच डोक्यात यायला पाहिजे होतं, पण काही गोष्टी आपल्याला उशिरा कळतात, पण कळतात हे महत्त्वाचं आहे. मग गॅस कनेक्शन आज फायनल केलं. उद्या उद्याच्या नाही परवाच्या व्हिडिओत तुम्हाला दिसेल. अगदी साध्या शेगड्या घेतल्या. या काचेच्या शेगड्या खूप वापरल्या पण त्या चांगल्या नाहीत, दिसायला देखण्या आहेत पण वापरायला म्हणाल तर पूर्वी बघा वीस वर्षापूर्वी लोखंडी शेगडी असायची हिरवी, ती बेस्ट होती. आणि त्याच्यानंतर कोणती वापरावी तर स्टीलची वापरावी असं माझं म्हणणं आहे. कारण ना स्वयंपाक किंवा किचन, अग्नी या अशा गोष्टी आहेत. अग्नी असेल, वायू असेल किंवा पाणी असेल, यांच्याशी आपण कधीही खेळू नये. त्यामुळं खूप दिवसानंतर शेवटी म्हटलं नाही, आता तुम्हाला सांगते माझ्याकडे सिलेंडर पण नाहीत, मी दुसऱ्याचा सिलेंडर इथं घेते. तिकडून सातारवरून आणलेला लगेचच संपला एक पंधरा दिवसात. त्यानंतर आपले सबस्क्रायबर आहेत ते मला सिलेंडर देतात. मग एच पीचा सिलेंडर आणि भारत गॅसचा रेग्युलेटर एकतर हे जुळत नाही आहे, त्यामुळं पण ते म्हटले स्मेल येऊ शकतो. आणि मुख्य म्हणजे शेगडीच्या खालची जी पाईप असती ती खूप लो क्वालिटीची असल्यामुळं ती लिकेज होतीये. मग हे रिस्क नको म्हटलं. आज संध्याकाळी तर आत्ता काही नाही केलं. थालीपीठ इथनं जवळ एक जण बनवतात त्यांच्याकडून मागवले. आणि सकाळी मात्र मग ह्याच्यावर इलेक्ट्रिक शेगडीवर थोडा स्वयंपाक होईल ह्याची तयारी करणार. आणि उद्या दुपारी पहिल्यांदा कलेक्श कनेक्शन आपलं जोडणार. म्हणजे मला इथं बोलावंसं वाटतं की आयुष्यामध्ये ना ज्या कुणाचं म्हणजे आपल्या फॅमिलीवर प्रेम असतं ना, तर ते लांबून पण असावं असं मला वाटतं. म्हणजे सांगायचं ते मी नाही इथं सांगू शकत, पण अशा गोष्टींसाठी अडवू नये एकमेकाला किंवा ॲडजस्टमेंट करावी. समोरच्यावर जर अशी वेळ आली असती म्हणजे थोडक्यात खरं सांगायचं तर मिस्टरांवर तर मी लिगली ज्या गोष्टी असतात, लिगली म्हणण्यापेक्षा लिगली नाही म्हणतायत, कागदोपत्री ज्या गोष्टी असतात, बाबा रेशन कार्ड की तुमचं तुम्ही आता जगताय ना, मग मी तुम्हाला तुमचं नावं कमी करून देतो वगैरे, हे सगळं स्वतःचं स्वतः केलं पाहिजे. मी बऱ्याच वेळा बोलून बघितलं पण मला काही व्यवस्थित उत्तर मिळालं नाही. मग मी शेवटी माझं मी ठरवलं या गोष्टी करायच्या आणि केल्या. काही इलाजच नाही आहे माझ्यापुढे, त्यामुळं म्हटलं चाललंय तसं चालू दे. मला बरेच कमेंट येतात की तुम्ही असं नका करू किंवा काय, पण या गोष्टी फार पुढे गेलेल्या आहेत आणि जाऊ दे आता, त्याच्याबद्दल मला काही जास्त चर्चा पण करायची नाही आहे. पण कुणीच कुणाला म्हणजे असं ज्या डॉक्युमेंटल गोष्टी असतात त्यात अडवू नये, आणि अडवलं तरी त्या मी करू शकते हे मला आत्ता मी स्वतःला प्रूव्ह केलं म्हटलं तरी चालेल. खूप धक्के खाल्ले बरं का, खूप धक्के खाल्ले, मात्र त्यातनं पण कसं उभं राहायचं हे महाराजांनी बरोबर शिकवलं. आणि महाराजांची कमालच म्हणायची खरं तर, की कमाल म्हणण्यापेक्षा महाराजांची कृपा म्हटलं पाहिजे. निस्सीम भक्ती आहे माझी मनातून. बऱ्याचदा असं मला देवापुढं एक तास दोन तास बसायला खरं सांगते वेळ नसतो, कॅपॅसिटी पण नसते, कधी कधी मनस्थिती पण नसते की मी दोन दोन तास पारायण करेन. मात्र मनातून जे आहे की नाही मला काहीही झालं तरी महाराज आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना की मला काही झालं तर माझा नवरा आहे, मला काही झालं तर माझे वडील आहेत किंवा माझा भाऊ आहे, असं एक जे काय म्हणतो त्याला आपण, असे एक स्ट्रॉंग जागा असते ना, स्ट्रॉंग, ते म्हणजे माझे महाराज आहेत. खूप साथ देतात मला, खूप म्हणजे खूप साथ देतात. वीस वर्ष मागं जाऊन बघितलं तर दहा ते बारा लिटर रॉकेलवर महिना काढणारी मी. त्यानंतर स्टोवर खूप वर्ष स्वयंपाक केला. म्हणजे ते दिवस आठवले तरी असं वाटतं की अरे किती गोष्टी बदलत गेल्या पुढं, किती बदलत गेल्या, आता किती सोपं झालंय सगळं. आणि वीस वर्ष मागं म्हणजे नव्वदच्या आठवणी जर म्हटलं तर त्या खूप वेगळ्या आहेत. खरं तर त्या आयुष्यात पण सुख होतं, त्रास होता पण सुख होतं. असं काही नाही, मला कुठल्याच आयुष्यातल्या कुठल्याच वर्षाबद्दल अशी गिल्ट नाहीये. पण ना दिवस आठवले की कमाल वाटते की आपण अरे कुठून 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 असं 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 जातोय लाटांसारखं, असं मला वाटतं. तर चला, कशी दिसते मी आत्ता बघितलं तुमच्याशी बोलताना, आवरलं पण नाहीये कारण रात्रीची वेळ आहे. आता चेहरा धुते. ओवीची उद्या परीक्षा आहे, है ना ओवी? तर चला भेटते तुम्हाला उद्या सकाळी. तरी झाल्या गप्पा पाच मिनिटाच्या आता. तर चला आजची देवपूजा झाली आणि आज काल संध्याकाळनंतर मी तुम्हाला आज सकाळीच भेटते. मला कोणत्याही प्रकारचे शूटिंग सकाळी पण करायला जमले नाही. तुम्हाला जसं सांगितलं गॅस नव्हता, त्यामुळे इलेक्ट्रिक शेगडीवर पटकन होईल असा मसाले भात मी केला.
ओवीला शाळेत आज आठ ते अकरा शाळा आहे, त्या नाही सॉरी अकरा ते दीड शाळा आहे, त्यामुळे ती पण लवकर येईल जेवायला. घरी जेवूनच गेली, मस्त भात खाऊन गेली. अखिलेश पण कॉलेजला गेला, आता तोही लवकर येईल कारण आज आम्हाला गॅस आणायला जायचं आहे थोड्या वेळाने, त्यामुळे तोही लवकर येईल. म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघत असाल तोपर्यंत गॅस आलेला असेल आपला फायनली, कारण मी लोकाचा वापरत होते इथं आल्यावर सुद्धा. शेगड्या पण माझ्या डॅमेज आहेत, त्याही बदलणार आहे मी आज. तर तुम्हाला नक्की मी गॅसची पूजा वगैरे सगळं दाखवेन. आज आपण नवीन घरात या दूध पण ओतू घालवणार आहोत नवीन शेगडीवर, तर ती छोटीशी पूजा मला तुमच्या बरोबर आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करायची आहे. व्लॉग तुम्हाला खूप आवडत आहेत आणि बऱ्याच जणांना जाणून घ्यायचं आहे पुढं पुढं अनेक गोष्टी, तर त्या मी सांगणार आहे. आता याच्याबद्दल मला बरेच जण विचारत होते की हे तुमचं उंच का आहे, तर हा मला फ्रोजन शोल्डरचा त्रास आहे थोडासा, त्यामुळे आता माझी तब्येत म्हणजे वजन खूप कमी झालंय, मग हे जास्त दिसतं. आणि मी जेव्हा गुटगुटीत होते आत्तापेक्षा, म्हणजे आत्ता पण मी काही वीक नाहीये, पण मी गुटगुटीत झाले की हे कमी दिसतं आणि माझी तब्येत खराब झाली की हे माझं खूप दिसतं. ड्रेस बघू शकता, टाईट बसणारे ड्रेस एवढे एवढे ढिलेत, म्हणजे तब्येत कमी झाली की हे माझं दिसतं. तर तब्येत कमी कशानं मी केली, म्हणजे मी तुम्हाला सांगितलं की मला खूप क्रेविंग व्हायच्या आणि त्यातून मी तब्येत कमी कशी केली, म्हणजे कमी म्हणजे एक पाच ते सहा किलो वजन वाढलं होतं, ते मी आता दोन ते तीन किलो कमी केले, अजून तीन एक किलो मला कमी करायचं आहे. तर त्याच्यासाठी पण मी नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Sunetra's Lifestyle या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला इन्स्टा I D आहे सुनेत्रा सव्वीस, त्यालाही फॉलो नक्की नक्की करा. मी इंस्टाग्रामचे हे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, कृपया आपल्या इंस्टाग्रामवर पण या, सुनेत्रा सव्वीस माझी I D आहे, तर तुम्ही त्याच्यावर याल ही अपेक्षा करते आणि नवीन नवीन व्हिडिओ बघायला तयार राहा. श्री स्वामी समर्थ.